चला नमस्कार मित्रांनो. बघा दाजी मागं बसलं इथं सावलीला, मस्त बघितलंय, ऊन लागतंय. डूप टोपी घातली पण तरी उ- इतकं ऊन लागत की वार गार बी लागतंय आणि ऊन बी. पण म्हणलं जरा जा गडीभर जरा बसावं म्हणलं इथं. जाखणं बनवलं आपण, त्याच्यावर बसलोय दाजी. म्हणलं चला बहीण बा आपल्या बहीण भावांसाठी म्हणलं मारावा गडीभर गप्पा छप्पा टाकावं म्हणलं एखादा हिडिओ. आता जवळजवळ बराच टाईम झाला आहे सकाळपासून. काय ब ब आपले बरेच बहीण भाऊ वाट बघत असतील व्हिडिओच्या, दा- दाजीच्या व्हिडिओची, म्हणून म्हणलं चला टाकावा. आणि आता काल काय आपलं ती ह्याचं फाउंडेशनचं काम झालं संडासचं. आता काय आपल्याला म्हणजे टाकीला काय मुरुम लावायचं आहे ना, मग त्यासाठी इथं आपलं ते इटा टाकल्या होत्या मागे इथं त्या कोपऱ्यावर. म्हणलं त्या इटा इकडं एका साईडला बिथाड साईडला लावून घ्यावा म्हणलं, कारण अं, नाही लावल्या तर ही जे सी बी असं काही इथं फिरणार नाही, जे सी बीला मग फिरायला चान्स नाही ना. त्याच्यामुळं आपलं य मग इटा लावायचं चाललेलं आहेत. आता बारा जवळजवळ सकाळ धरून आपलं इटाच लावतंय तुमचं दाजी मागं. हो का, हो का, इथं इटं लावल्यात आपल्या इकडं. त्या तिकडं तो त्याचा गम्याला ठेवलं आपलं तिथं इटा होत्या ना पहिले आपल्या पडलेल्या इटा सगळ्या. बरेच दिवसापासून दीड वर्ष झालं तिथंच इटा लावल्या ते पहिली खेप. फाउंडेशन नव्हतं ना या घराचं त्यावेळेस आपण पहिली म, इकडं सहा हजाराची खेप इथं इट टाकली होती. आणि इथं ह्या जागेवर जाखना जागेवर एक क्रेशिंगची गाडी टाकली होती. आता ती फाउंडेशनलाच गेली अख्खी गाडी. आणि सहा हजारातली मग तेवढी काय आता चार पाचशे इट राहिलेली मला वाटतं तिथं ती आता राहिली तिकडे शंभर एक दोन चारशे इट इकडं आणली असेल तुमच्या दाजीने. हो का. आणि लईच ऊन लागतंय म्हणून म्हणलं बसलो आपला गडीभर इथं. आणि काय हे इटात अं, लई दिवसाची इट पडली ना ती तिथं जागची जागेवरच. मग त्याच्यात काय इचू काटा म्हणलं साप काय गोमी कुठं काय इचू आपलं बघत बघत हळूहळू पुढं बघून बघून त्या गजाने एका इटा बाजूला काढायच्या, मग गाम्याला टाकायच्या, परत इकडं आणून लावायच्या. मग ते असं चाललंय हळूहळू चाललंय. आता इकडं बी आपली ह्या इथं बी it पडलेली आहे, दोन तीनशे इट असं ह्या इथं खाली. आता इथं ही बी उचकावं लागेल, इथं तर लई अडचण झाली, पण आपलं हळूहळू हळूहळू. आता हे तुकडं ते मिस्त्री म्हणलं दाजी हे तुकडं राहून द्या आपल्याला, पुढं आपल्याला कामाला येणार आहे तर मग वरवंडीला काय लागतात मला वाटतं बरेच तुकडं, म्हणून मग आता ही एका ठिकाणी इथं गोळा करायचं टा- चाललेलं आहे तुकडं. मग आता ही बी it आपल्याला उचकावं लागन, ती it तिकडची it वाहून झाल्यावर.
बघू आता ती इट होईन. शंभर दोन शंभर दीडशे इट राहिली तिकडं. आता पाणी पिऊन आलो, तहान लागली, म्हणलं पाणी पिऊन म्हणलं चला बहीण भावा बरोबर गप्पा छप्पा मारावा गडीभर म्हणून चला. काय चाललंय बहीण भावांचं, झालं का दुपारचं जेवण? आता तुमच्या दाजीला तर जायचं आहे जेवायला, म्हणलं गडीभर आराम करावा थोडा बसावा आणि मग जेवण करून येऊन ती काम करावा. पण वाटतंय आता भूक बी नाही लागली अजून, सकाळी तुमचं दाजी जेवलं होतं. तर बघू गडीभर बसून म्हणलं आपलं शे दीडशे तेवढ्या इटा उचलावं आणि मग जेवावं असं बी वाटतंय. आणि काय आहे आता मस्त वाटतंय की लवकरात लवकर काम होईन, पण काय जे सी बीवाले थोडक्या कामासाठी येत नाहीत. आता आपलं तर काम काय तासाचं दोन तासाचं काम आहे मागं इथं, मुरुम भरून मुरुमच भरायचं, बाकीचं काय नाही, तेवढंच काम आहे आपलं फक्त. तरी एक दोन तास जाईनच. जे सी बीवाल्याच्या मागं लागून ही आपलं लवकरात लवकर काम करून घ्यावं लागन. त्याच्यामुळं तुमच्या दाजीची आज गडबड चालली, इटा वाहून म्हणलं एकाच्या ठिकाणी लावून घ्यावा, मोकळं पटांगण करावा. आणि आता ही मोकळं पटांगण दिसतंय इथं बी लय तुमचं म डो म दाजीच्या डोक्यात होतं. पण काय आहे आपलं बोरला उन्हाळ्यात जरा पाणी कमी पडतं, नाही तर अंजू मंजूला इथं लय भारी खायला झालं असतं. इथं असं वसाऱ्या पाडून मस्तपैकी गावात तसलं मोठालं गावात नसतं का ते लावलं असतं, पण पाणी टिकत नाही. त्याच्यामुळं दाजी काय डोक्यात घ्यायना करायचं. आता उन्हाळ्यात लय इकडं तारमळ होती खाण्यापिण्याची जित्राबांची. बरं बघू आपण तसं, आपल्याला तर काय दोनच शेळ्या आहेत फक्त, अंजू आणि मंजू, त्यांच्यासाठी जावं लागन इकडं तिकडे वावरात आणावं लागन गावात. चला तर मित्रांनो मग घ्या आपापली काळजी. आता तुमच्या दाजीचं चाललंय काम, चला मला भावा बहिणीसाठी एक व्हिडिओ टाका टाकावा म्हणून टाकला. चला बाय बाय, घ्या काळजी.